नमस्कार, LOKSANDESH NEWSमध्ये आपले स्वागत. मी स्मिता यादव. पाहूयात काही विशेष घडामोडी.
काँग्रेसचे बंडखोर नेते आणि अपक्ष उमेदवार विशाल पाटील यांनी सांगली जिल्ह्यातील पद्माळे गावात सपत्नीक मतदानाचा हक्क बजावला. सांगली लोकसभा मतदारसंघामध्ये महाआघाडीमध्ये बंडखोरी झाली असून या ठिकाणी काँग्रेसचे नेते विशाल पाटील अपक्ष उमेदवारीवर निवडणूक लढवत आहेत. महायुतीकडून खासदार संजय काका पाटील, महाआघाडीकडून चंद्रहार पाटील आणि अपक्ष उमेदवार विशाल पाटील अशी तिरंगी लढत सांगलीमध्ये आहे. विरोधकांनी सुरुवातीला मला तिकीट मिळू नये यासाठी प्रयत्न केला, त्यानंतर अपेक्षित चिन्ह मिळू नये यासाठी दुसरा प्रयत्न झाला, चुकीच्या पद्धतीने बदनामी करण्याचा सुद्धा प्रयत्न झाला. आता तर उजव्या बाजूची मतदानाची मशीन हे डाव्या बाजूला सुद्धा काही ठिकाणी ठेवण्यात आले आहे. खालच्या पातळीवर जाऊन विरोधकांनी माझ्या विरोधात वेगवेगळे प्रयत्न केले, मात्र जनता माझ्यासोबत असून बहुमताने आपला विजय होईल असा विश्वास उमेदवार विशाल पाटील यांनी व्यक्त केला आहे.
जवळजवळ 1800च्या वर बूथ या सांगली लोकसभा मतदारसंघात आहे. मी अपक्ष उमेदवार आहे. मी अपक्ष उमेदवार असूनसुद्धा प्रत्येक बूथवर आमची यंत्रणा कामाला लागलेली आहे. पोलिंग एजंट तिथं जाऊन बसलेले आहेत. एवढा उत्साह कार्यकर्त्यांच्यात आहे, हे बघून निश्चित आम्ही सुद्धा आमचं मन भरावून येते की एवढी शक्ती एका अपक्ष उमेदवाराच्या मागे लोक लावू शकतात. प्रत्येक ठिकाणी उत्साह आहे, चांगलं वातावरण आहे. हे चांगलं वातावरण असताना काही खंत मनात येते. काही गोष्टी जाणून बुजून केल्या जातात. माझ्या उमेदवारीपासून त्रास आहे. मला उमेदवारी मिळू नये, मला चिन्ह मिळू नये, माझं नाव बॅलेट मशीनवर कमी खालती लागावं, असे वेगवेगळे प्रयत्न झाले. कालही वेगवेगळे प्रयत्न केले गेले. आज सकाळीही क्लिअर इन्स्ट्रक्शन असताना की उजव्या हाताची बॅलेटिंग BU unit जी म्हणतो, जी बॅलेटिंग युनिट आहे ती उजव्या हाताला असली पाहिजे, हे क्लिअर इन्स्ट्रक्शन ट्रेनिंगमध्ये दिलं असूनसुद्धा बऱ्याच ठिकाणी जाणून बुजून मशीन उलटी फिरवून डाव्या बाजूला ठेवण्याचा प्रयत्न केला गेलेला आहे. ज्या ज्या ठिकाणी आम्ही आमचे लोक जागरूक असण्याचा बदल केलेला आहे. बाहेर नमुना लावत असतानासुद्धा जाणून बुजून नमुना हा आतल्या बॅलेटिंग मशीनचा न लावता पोस्टल बॅलेटचा नमुना बाहेर चिकटवला गेलेला आहे. हे सुद्धा जाणून बुजून केलेलं आहे, कारण मतदार कन्फ्यूज व्हावा. काल दिवसभरात मोठ्या प्रमाणात दंडुकशाही, धमकेबाजी, स्वतः खासदार काय कार्यकर्त्यांना देऊन दम देऊन का कसं करतोयस बघतो असे भाषा करून गेलेले आहेत. पैशाचा अमाप वापर, गैरवापर केला आहे, यंत्रणेचा गैरवापर केला आहे. सोशल मीडियाच्या माध्यमातून खोटे मीम्स व्हायरल करायचा प्रयत्न केलेला आहे. अत्यंत खालच्या पातळीवर जाऊन राजकारण करायची परिस्थिती ही ह्या विरोधकांची आल्यामुळे मला विश्वास वाटतो की माझा विजय आता मोठ्या फरकाने निश्चित आहे. विरोधातले नाही, हे जाणून बुजून बदनामी करणारे व्हिडिओ आहेत. ह्याला काय उत्तर आपण देणार आहे? ह्याच्यातून हेच कळते की ह्यांचा केवळाना प्रयत्न आहे की काय जमनाच आता म्हटल्यावर काय ते दुसरं करून करायचं.
ह्या पातळीवर राजकारण नेतील एवढ्या खालच्या दर्जाप्रमाणे. आज आम्ही एवढं वर्ष राजकारणात आहे, आम्ही आमचं कुटुंब आहे, पण हा दर्जा एवढा खालावेल म्हणजे एक सीट जिंकण्यासाठी किंवा वसंतदादांच्या घराला संपवण्यासाठी ह्या एवढ्या वाईट पद्धतीची कूटनीती ही लोकं अवलंबतील असं वाटलं नव्हतं. असो, शेवटी कौल ही जनताच देणार आहे. खूप मोठा प्रतिसाद आहे, अनपेक्षित प्रतिसाद आहे. मी विशाल पाटील म्हणून नाही तर जनतेचा उमेदवार म्हणून लढतोय आणि जनतेने ही इलेक्शन मनावर घेतलेली आहे. तुम्हाला पाहायला मिळेल ते 2 ते 2.5 लाखाच्या फरकानं ह्या ठिकाणी ही सीट मी जिंकणार आहे. 2 उमेदवारच प्रमुख उमेदवार राहणार. भाजप विरुद्ध ही काँग्रेसच्या विचाराचा विशाल पाटील हीच लढाई आहे आणि विशाल म्हणजे मी ही लढाई खूप मोठ्या फरकाने जिंकणार आहे. निर्णय हा जनता घेते आणि जनतेला माहीत आहे की काँग्रेस पक्षाचा विचार आणि काँग्रेस पक्षाची विचारधारा ही जर कोण प्रभावीपणे मांडू शकते तर ते मी आहे आणि त्यामुळे मला प्रत्येक मतदार, प्रत्येक ह्या महाविकास आघाडीच्या विचाराचा मतदार हा मलाच मतदान करणार आहे. त्यामुळे थोडीसुद्धा आमच्यात मतविभागणी होईल असं वाटत नाही. या उलट जे शिवसेना मागच्या वेळी भाजपवर लढत होती आत्तापर्यंत, त्यामुळे त्यांच्या मतातच विभाजन होणार आहे आणि म्हणून माझा विजय जास्त सुकर झालेला आहे.